ओम मंगलम. सेक्युरिटी सर्व्हिसेसमध्ये सेक्युरिटी इन्चार्ज म्हणून रिटायर्ड आर्मीच नियुक्त करणे आहे. तसेच सेक्युरिटी गार्ड नियुक्त करणे आहे. वयोमर्यादा अठरा ते पन्नास. कृपया खालील दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क साधावा.
तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा. लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी. संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के. गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
सगळ्या सगळ्यांना जय श्रीराम. अनेक वर्षापासून काम करणारा एक कार्यकर्ता आज अ, पहिल्यांदा निवडणुकीच्या याच्यामध्ये येतो आहे. तर आज मी आपल्या या संपूर्ण कार्यक्रमाचा शुभारंभ प्रचाराचा मी खाटूश्याम महाराज अ, चं मंदिर, त्याबरोबर स्मशान मारुती मंदिराच्या इथून सुरुवात केलेली आहे. मला सगळ्यांना विनंती करायची आहे की एक प्रामाणिक कार्यकर्ता वर्षानुवर्ष जो काम करतो त्याला न्याय देण्याची जबाबदारी आता समाजाने घ्यावी आणि मतदानरूपी त्याच्यामध्ये दान द्यावं, हे असं माझ्या सर्वांच्या वतीने आवाहन करतो. आणि सर्व कार्यकर्त्यांना ज्यांच्या मनामध्ये तळमळ असेल की कार्यकर्ता जगला पाहिजे, वाढला पाहिजे आणि पुढे जायला पाहिजे, तर अशा सर्व समाजाने माझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याच्या मागे उभं राहावं असं कळकळीचं विनंतन करतो. आणि माझ्या रिक्षा या निशाणीवरती सगळ्यांनी भरघोस मतांनी मला विजय करावा असं मी सर्वांच्या वतीने आवाहन करतो. पक्ष असतो, पक्षाची आमच्या आजकाल पक्ष खूप मोठा झालेला आहे, वाढतो आहे. पक्ष जसा वाढतो तसा त्याच्यावर अनेक लोकांचं त्याच्यात आगमन पण होत असतं. त्यावेळेस त्यांच्यासाठी काहीतरी योगदान त्यांना द्यावं लागलं असेल, म्हणून माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला टाळण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय, हरकत नाही. पण मी शेवटी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ताच होतो आणि उद्या अपक्ष जरी निवडून आलो तरी मी पक्षाचंच काम करणार आहे. मला फक्त माझं चिन्ह कुठे हरवलंय ते मला शोधून आणायचंय. सांगतो सांगतो मी नेत्याच्या विरुद्ध नाही, मी मित्राच्या विरुद्ध लढतोय.
वर्षानुवर्ष ज्यांच्यावर आम्ही मैत्रीपूर्ण काम केले, प्रत्येकाच्या अनेक प्रसंगामध्ये खांद्याला खांदा लावून मी साथ दिलेला कार्यकर्ता आहे. या कार्यकर्त्याच्या वेळेस समाजाने आणि स- स्वतः सर्व नेत्यांनी विचार करण्याची आवश्यकता होती. कदाचित अ, कुठेतरी मी कमी पडलो असेल कन्व्हिन्स करायला, हरकत नाही. मी आजही त्यांना आवाहन करतो की त्यांनी माझ्यासाठी थांबावं आणि पुरं स्वतःला मला नितीन पोफळेंना पुरस्कृत उमेदवारी द्यावी.